प्रेमाची गोष्टच्या आजच्या एपिसोडच्या सुरुवातीला सावनी येऊन मुक्ताला सुनावते की तिने तिच्या पाठीवर वार केला आणि तिला दगा दिला. सावनीचा खूप संताप होत असतो, कारण तिला वाटतं की मुक्ताने तिला फसवलं. ती तिला ऐकवते की मुक्ता आई होऊ शकत नाही म्हणून तिने असा प्लॅन केला. सावनी मुक्ताला वाटेल तशी बोलते. मुक्ता काही वेळ तिचं बोलणं ऐकून घेते आणि त्यानंतर सावनीलाही चांगलंच सुनावते. तिने सईसाठी हे सगळं केल्याचं ती म्हणते. सागरच्या घरात सई जास्त आनंदी राहील असं वाटल्याने तिने हा निर्णय घेतल्याचं ती सांगते. जेव्हा सावनी पुन्हा एकदा तिला सुनावू लागते तेव्हा तिथे इंद्रा येते आणि तिची चांगलीच खरडपट्टी काढते. ती सावनीला म्हणते की मुकाट्याने ऐकून घ्यायला मुक्ता गोखले नाही, तर आता मुक्ता कोळी आहे. ती माझ्या सागरची बायको, सईची आई आहे. तू कोण आहेस तिला बोलणारी, असं ती तिला विचारते. इंद्रा तिला भूतकाळाची आठवण करून देते, जेव्हा सई 6 महिन्याची असताना सावनी तिला सोडून गेली होती. त्यानंतर इंद्रा मुक्तालाही ओरडते की तिने सावनीचं बोलणं का ऐकून घेतलं. ती तिला सांगते की बाई आहेस तू, आता आई झाली आहे, आपली लढाई आपणच लढायची. तेव्हा मुक्ता इंद्राला सावनी तिला काय काय म्हणाली ते सांगते. तेव्हा इंद्रा तिला समजावते की तिला सईशी काहीही घेणं देणं नाही आहे. ती केवळ त्या 6 फुटी बैलाचं मन जिंकण्यासाठी आणि सागरला हरवण्यासाठी ही केस लढत होती. आईला वेळप्रसंगी वाघीण व्हावं लागतं असं ती तिला समजावते. इंद्रा मुक्ताला सांगते की तिने घरी जाऊन सईच्या येण्याची तयारी करावी, ती तिला घेऊन येईल. दुसरीकडे माधवी आणि मिहिका स्वामीचे आभार मानतात की निकाल मुक्ताच्या बाजूने लागला. मुक्ता आज खऱ्या अर्थाने आई झाल्याचं ती म्हणते. मुक्ता घरी जाऊन सईच्या येण्याची तयारी करते. सर्व कोळी कुटुंब तिच्या मदतीसाठी असतात. तेवढ्यातच इंद्रा सईला घेऊन घरी येते. सागरने सांगितल्याप्रमाणे सावनी आणि हर्ष त्याला सोडण्यासाठी सोसायटीमध्ये आलेले असतात. सागरला पाहून सई त्याला कडकडून मिठी मारते. सागर यावेळी हर्ष आणि सावनी यांना बोलण्याची संधी सोडत नाही. दोघांमध्ये बाचाबाची होते. सागर त्याला सुनावतो की सई मिळाल्यानंतर त्याला जग जिंकल्यासारखं वाटतंय.
हर्ष त्याला मुक्तावरून बोलू लागतो. मुक्ता सागरच्या लग्नात प्रेम नाही आहे असं तो म्हणतो. जिच्याशी सागरने लग्न केलंय ती तुझा तिरस्कार करते असं हर्ष ऐकवतो. सागरही त्याचं बोलणं ऐकून न घेता त्याला म्हणतो की माझ्या आणि मुक्ताच्या नात्यात काय नाही आहे त्यापेक्षा काय आहे माहीत आहे? आमच्यात आनंद आहे. कुटुंब, बिझनेस, नाव, प्रसिद्धी सगळं होतं माझ्याकडे. पण माझ्या मुलीचं बालपण आणि घराचं घरपण नव्हतं. जिच्याशी मी लग्न केलंय तिच्या या दोन्ही गोष्टी मला मिळवून दिल्या. सईच्या खऱ्या आईपेक्षा ती लाखपटीने चांगली आहे. आणि हाच माझा नफा. जेव्हा हर्ष मुक्ताकडे बोट दाखवून सागरला म्हणतो की त्याच्यामधला एवढा ॲटिट्यूड कुठून आला, या मुलीशी लग्न करून का? तेव्हा सागर त्याला चांगलंच सुनावतो की तोंड सांभाळून बोलायचं, बायको आहे ती माझी, देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न केलंय. तू जिला ती मुलगी म्हणतोय ती मुक्ता सागर कोळी आहे, सागर कोळीची बायको. सागर एवढं बोलून थांबत नाही. तो सानवीविषयी दया व्यक्त करतो. हर्ष तिच्याशी कधीच लग्न करणार नाही असं तो सावनीला ऐकवतो.